आज दूधगंगा संस्थापक अध्यक्ष माननीय विठ्ठलराव शंकरराव चासकर साहेब यांना अभिवादन करतो. त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्यानंतरचे हे पहिलं आर्थिक वर्ष संपले. 18 एप्रिल 1991 साली चासकर साहेबांनी या संस्थेची मुहूर्तमेढ केली होती. त्या संस्थेला आज 35 वर्ष पूर्ण होत आहे. आजपर्यंत तुमच्या विश्वासाने ह्या संस्थेचं एक वटवृक्षात रूपांतर साहेबांना करता आलेलं आहे. 22 जुलै 2024 साली साहेब अचानक आपल्याला सोडून गेले. त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी इथे निर्माण झाली होती. त्यांच्यानंतर त्यांच्या सामाजिक जबाबदारीची जाणीव जी झाली ती ह्या दूधगंगा परिवारात आल्यानंतर. इथे त्यांनी उभे केलेले एक विश्वासाचं पारदर्शक नातं इथे येऊन मला कळालं होतं. हा काटेरी मुकुट त्यांनी किती सक्षमतेने सांभाळला होता, तुमच्या साथीने किती सक्षमतेने सांभाळला होता, याची जाणीव पण मला इथे येऊनच झाली. तोच विश्वास सर्व सभासद, संचालक मंडळाने, सर्व ठेवीदारांनी, कर्जदारांनी, ह्या दूधगंगा परिवाराने माझ्यावर दाखवल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे ह्याबद्दल पहिले आभार मानतो. विशेषतः याच्यामध्ये काकासाहेब कोयटे अध्यक्ष, महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशन, तसेच माननीय भाऊ पाटील नवले अध्यक्ष, akole तालुका पतसंस्था फेडरेशन, तसेच त्यांचे सर्व या सहकारी खात्यातले सहकारी ज्यांनी साहेब गेल्यानंतरसुद्धा त्यांची सावली बनून माझी पाठ त्यांनी शेवटपर्यंत न सोडता मला व्यवस्थित मार्गदर्शन करून आज आपल्या संस्थेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी मदत केली. साहेब गेल्यानंतरही तुमच्या ह्या आपुलकीमुळे ह्या दूधगंगा परिवाराला कधी पोरकेपण आलेलं नाही. ह्या सर्व संचालक मंडळ, सर्व कर्जदार, सर्व ठेवीदार, सर्व सभासद तसेच सर्व कर्मचाऱ्यांच्या मदतीने ह्या जुन्या नव्या विचारांच्या घडणमोडण करून आपण आज आपल्या संस्थेला एका वेगळ्या उंचीवर घेऊन गेलो आहे. त्याचंच प्रात्यक्षिक आपल्याला ह्या संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये दिसून येते. ह्या चालू आर्थिक वर्षामध्ये संस्थेची उलाढाल 500 कोटीच्या आसपास झालेली आहे. प्रति कर्मचारी आपण साधारणतः दर वार्षिक 13 कोटीच्या आसपास उलाढाल झालेली आहे. आज संस्थेच्या ठेवी जवळजवळ 12 कोटींनी वाढून त्या आज 62 कोटीपर्यंत गेलेल्या आहे. कर्ज वसुलीमध्ये NPAचे खूप सारे बरेचसे खाते आपण नील करण्यामध्ये यशस्वी झालो आहे. जवळजवळ 3 कोटी 74 लाखाच्या आसपास आपला NPA वसूल यावर्षी झालेला आहे.
तसेच सोने तारणामध्ये सुद्धा 3 कोटी ते 4 कोटीपर्यंत वाढ करून आज सोने तारण आपलं 9.5 कोटीच्या आसपास गेलेलं आहे. ह्या सर्व घडामोडीमध्ये, या सर्व आकडेवारीमध्ये आज संस्थेची एक सक्षमता आपल्याला जाणून येते. त्याच्यानंतर आज थोडे त्याच्या दोन पावलं पुढं जाऊन आपण पूर्ण संस्था ही डिजिटल केलेली आहे. पूर्ण सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपण स्वतःचं दूधगंगेचं एक ॲप निर्माण करून आज तुम्ही तुमच्या घरी बसून सर्व व्यवहार, बँकेचे व्यवहार हे तुमच्या हातात ठेवून करू शकता. तसेच लॉकरची सुविधा आपण इथे उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे सभासदांनी नक्कीच कर्जाचा फायदा बँकेमधून घेतला, पतसंस्थेमधून घेतला पाहिजे, परंतु ते फेडण्याची जबाबदारी पण त्यांचीच आहे. कुठल्याही कर्जदारावरती बँकेला स्वतःहून तुमच्यावरती कारवाई व्हावी, तुम्हाला काही शिक्षा व्हावी याची भावना आमची नक्कीच नसते. पण तुम्ही सर्वांनी जर कर्ज वेळेत भरलं तर आम्हालाही तुमची मदत होते, ह्या परिवाराला वाढण्यासाठी पण तुमची मदत होते. अशी मी सर्व कर्जदार विनंती करतो का तुम्ही तुमचं कर्ज वेळेत भरत चला आणि तुमच्यावर होणारी कारवाई तुम्ही टाळत जा. 35व्या वर्धापन दिनानिमित्त आपण काही नवीन योजना ज्या ह्या सभासदांच्या संस्थेच्या सभासदांच्या हिताच्या राहतील याचा निर्माण करायचं नियोजन आपण करत आहोत. ज्यामध्ये जसे व्यापारी खाते जे आपल्याकडं व्यापारी सेव्हिंग खाते असेल त्या सेव्हिंग खात्यावरती आपण 5% व्याजदर देण्याचा मानस ठेवत आहोत. तसेच सोने तारणाच्यामध्ये आपल्याला अजून जास्त प्रगती करण्यासाठी आपण जास्तीत जास्त 75,000 रुपये एका तोळ्यामागं सोने तारणाला कर्ज देण्याचा मानस ठेवत आहोत. तसेच विशेष ठेवींवरती विशेष व्याजदर आपण जास्तीत जास्त व्याजदर देण्याचा प्रयत्न करत आहोत. 35 वर्ष यशस्वी पार पाडल्याबद्दल सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार या सर्वांचे मी दूधगंगा परिवारातर्फे संचालक व्हाईस चेअरमन माननीय भाऊरावजी नायकवडी साहेब, सर्व संचालक मंडळ व सर्व कर्मचाऱ्यांतर्फे तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. असाच विश्वसनीय व पारदर्शक कारभार इथून पुढे संस्थेमध्ये नियमित चालू राहील याची मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो व थांबतो. जय हिंद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.